महापालिकेत आपण अर्ज दाखल करण्यासाठी आलेले आहे, काय सांगा?
मी आत्ताच महापालिका प्रभाग क्रमांक 6 ड मधून फॉर्म भरलेला आहे. दीपक प्रभाकर सूर्यवंशी उर्फ रुद्रेंद्र प्रभाकर सूर्यवंशी या नावाने जनरल प्रभाग आहे आमचा, तिच्यातून फॉर्म भरला.
एबी फॉर्म मिळाला आहे का दीपक दादा?
अजून AB form मिळालेला नाही आहे, तो निर्णय चालू आहे. त्यामुळे दुपारून 3 वाजाच्या म्हणजे साधारण 2, 2:15पर्यंत AB form मिळेल आम्हाला, अशी शक्यता आहे.
भाजपचे महानगराध्यक्ष आहात तुम्ही. या ठिकाणी भाजप जे आहे महापालिकेसाठी युती करून निवडणूक लढणार आहे, महायुती होणार आहे की आपण स्वबळावर लढतोय, नेमका काय निर्णय होतोय?
भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादीची महायुती होण्याची शक्यता आहे. कारण आता आमचे सगळे नेते एकत्र बसून चर्चा चालू आहे आणि बरंचसं 80%च्या पुढे निर्णय झालेले आहे. कारण बरेचसे वाटाघाटींमध्ये झालेले निर्णय एखाद दोन जागेचे बाकी आहे आणि तो आता निर्णय होऊन शक्यता युती होईल.
दीपक दादा, तुम्ही बोलले होते की भाजप जो आहे आमचा 57 जागा आम्ही मागच्या वेळेस नगरसेवक होते, 50पेक्षा जागावर आम्ही लढू ही निवडणूक असं तुम्ही बोलले होते. मात्र भाजपला बॅक फुटवर यावं लागतंय, कुठेतरी 46 जागा भाजप लढणार असं सांगितलं जात आहे.
असं अजून 46 जागा, 45 जागा, 50 जागा असून असा काही निर्णय झालेला नाही आहे. आणि शेवटी युती झाली म्हणजे वाटाघाटी होता, कधी वाटा येतो कधी घाटा होत असतो. त्यामुळे युती करताना कधी दोन पावलं मागे पुढे चालायला लागतात, त्यामुळे बॅक फूटवर येणार नाही. शेवटी युती होऊन आमच्या जास्तीत जास्त युतीचे उमेदवार जास्त निवडून येतील, हा आमचा फायदा राहील. त्यामुळे बॅक फूटवर येण्याची आम्हाला भीती नाही.
राष्ट्रवादी सोबत आहे का आपल्या महायुतीमध्ये?
राष्ट्रवादी पण चालू आहे बोलणे, तिथले 20 फायनल सांगितलं ना, 80%च्या पुढे आमची गाडी गेलेली आहे.
म्हणजे अजून फायनल नाही का?
आता आमचे आदरणीय नेते गिरीश भाऊ, राजू मामा, मंगेश दादा हे करून तो निर्णय आता दुपारून पत्रकार परिषद होईल, तिच्यात तो निर्णय देतील.
केव्हा पंत पत्रकार परिषद होणार?
साधारण बोलले 2-2:30 पर्यंत निर्णय होऊन जाईल.
दीपक दादा, आज शेवटचा दिवस आहे अर्ज दाखल करायचा. तुमचे पण उमेदवार संभ्रमात आहे, बाकी पण उमेदवार संभ्रमात आहे. काय नेमका घोळ कशावर सुरू आहे नेमका?
एक घोळ कसा आहे, आता 3 पक्ष आले, एक पक्ष असता तर निर्णय होत असतो. आपणच बघता घरात 2 भाऊ असले, 3 भाऊ असलं तर कुठलाही निर्णय घेताना थोडा वेळ लागतो. त्यामुळे आता इथं राजकीय पक्ष असल्यामुळे थोडे आता आणि नगरपालिकेचे सगळे इच्छुक कार्यकर्ते असतात, त्यांना नगरसेवक बनायचं असतं. साहजिक इच्छा असते कार्यकर्त्यांची की नगरसेवक व्हावं, आणि शेवटी नेत्यांनाही वाटतं की आपल्या कार्यकर्त्याला न्याय द्यायला पाहिजे. पण शेवटी आकड्याचं गणित असतं, शेवटी आकडे 75च असल्यामुळे त्याच्यावर तर 76-78 देता येणार नाही, त्यामुळे थोडाफार निर्णयाला वेळ लागतोय.
एबी फॉर्म दिले जाणार आहे आता?
आज तर द्यायला लागणार आहे, कारण आजची मुदतच 3 वाजेची आहे. त्यामुळे आम्ही प्रभाग वाईज जे काही निर्णय होईल आमच्या त्याच्यातून आमचे जे उमेदवार भाजपचे राहतील त्यांना आम्ही देऊ, राष्ट्रवादीचे असतील त्यांना राष्ट्रवादी देईल आणि सेनेचे असतील त्यांना सेनेचे एबी फॉर्म.
म्हणजे मिळालेल्या माहितीनुसार अद्याप एबी फॉर्म नाही आहे. जे उमेदवार आहेत ते अपक्ष किंवा विदाऊट एबी फॉर्म या ठिकाणी भरताना पाहायला मिळतात आहे.
नाही, आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं आहे सगळ्या, किंवा त्यांनी पण सांगितलं असेल की तुम्ही फॉर्म भरून ठेवा आणि त्या ठिकाणी आम्ही ते जे चिन्ह असतात त्याच्यावर आम्ही भारतीय जनता पार्टीने आमच्या कार्यकर्त्यांना कमळ लिहायला लावलं आहे. त्यामुळे ज्यांना एबी फॉर्म मिळेल त्यांचं ते कमळ चिन्ह त्यांना ऑटोमॅटिक उमेदवारी घोषित होईल.
किती लोकांना मिळण्याची शक्यता आहे?
तो आता अजून आकडा ठरायचा आहे. आता सांगितलं ना की नेते बसतील आणि नेत्या जे ठरवतील, जो मान्य करतील आमचे आदरणीय गिरीश भाऊ, मंगेश दादा, राजू मामा, तो निर्णय तो आकडा ठरेल.
काल मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे की घराणेशाही चालणार नाही, तसं इथं पण फॉर्मॅट राहील का?
घराणेशाही चालणार नाही असं आहे, पण आता शेवटी काही ठिकाणी पक्षाचे कार्यकर्ते असतील, आता एका घरात समजा 2 असतील, आता उदाहरणार्थ आमच्या मागच्या जे कैलासवासी उदयबापू वाघ होते आणि खासदार स्मित होते, आता एका घरातून दोन दोन कार्यकर्ते सक्रिय असतील, काम करत असेल तर त्यांना देऊ नये का, अन्याय करायचा का?
मग मुख्यमंत्र्यांच्या वाक्याचं काय?
वाक्याचा असा अर्थ आहे की बुवा एखादा असेल जो कार्यकर्ता नसेल आणि नुसते घरातले 4 लोक 5 लोक असे देऊ नये असं त्यांचं म्हणणं आहे.